आणि यानंतरची बातमी राजकीय वर्तुळातून आहे. दोन्ही पवार एकत्र येण्याला तटकरे आणि praful patel यांनी विरोध केलाय असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. दोन्ही नेत्यांना भाजपच्या मोठ्या दुकानासोबत आपली छोटी दुकानं चालवायची आहेत असा दावा संजय राऊत यांचा आहे. संजय राऊतांच्या या वक्तव्यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते anil deshmukh आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते amol mitkari यांनी उत्तर दिलंय. दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत आमच्याकडे कोणतीही चर्चा नाही असं anil deshmukh म्हणाले. तर sanjay raut हे वैफल्यग्रस्त असल्यानं बाष्कळ बडबड करत असल्याचा टोला मिटकरींनी लगावलाय.
मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपलं छोटं दुकान चालवायचं आहे. जो तो आपापला राजकीय फायदा तोटा त्यात पाहत असतो. praful patel हे काय महान नेते नाही आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता तटकरे आहेत, अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे. उद्या हा पक्ष विलीन झाला तो होणार नाही असं माझी माहिती आहे, तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा एक प्रश्न आहे. केंद्रातल्या मंत्रिपदांचा प्रश्न निर्माण होईल. प्रत्येक जण आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहतो, तसंच हे आहे.
असं आहे, पहिली गोष्ट की दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याच्या बाबतीत ज्या काही चर्चा चालू आहे त्या फक्त माध्यमाच्या माध्यमातून चालू आहे. आमच्या पक्षामध्ये याच्या बाबतीत कुठेही कोणतीही चर्चा नाही, त्याच्यामुळे याच्या बाबतीत जास्त बोलण्यात काही अर्थ नाही.
संजय राऊतांचं वक्तव्य म्हणजे तुम्ही कसं बघताय?
ठीक आहे, संजय राऊत साहेबांची काही माहिती अलग असेल, पण मी तुम्हाला सांगतो की आमच्या पक्षात कुठेही या बाबतीत कुठेही चर्चा नाही.
श्री sanjay raut हे वैफल्यग्रस्त आहेत. त्यांच्या बोलण्याला कुठलाही आधार नाही. बाष्कळपणा अलीकडच्या काळात त्यांच्यात मोठ्या प्रमाणात जाणवतोय. shiv sena आणि मनसे एकत्र यायला sanjay raut यांचा खूप मोठा विरोध आहे. त्यांना ते कधीच वाटलं नाही एकत्र आले पाहिजे. ठाकरे कुटुंब एकत्र राहावं ही त्यांची कधीच भूमिका नव्हती आणि त्याच चष्म्यातून ते आम्हाला पण पाहत आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या डोळ्याचा चष्मा अगोदर पुसावा आणि मग जरा काही पक्का पुरावा असेल तरच त्यावर भाष्य करावं.